श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवनाथ पारायणाचे फायदे. श्री नवनाथ भक्तिसागर हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परम प्रासादिक आहे. साधकांनी विधिपूर्वक या ग्रंथाचे पारायण केले असता नवनाथ पारायणाचे फायदे विशेष रूपात त्याला प्राप्त होतात. नवनाथ पारायणाचे फायदे अत्यंत प्रभावशाली आहेत. नवनाथ भक्तिसागर हा ग्रंथ चाळीस अध्यायाचा आहे. प्रत्येक अध्यायानुसार वेगवेगळे नवनाथ पारायणाचे फायदे त्यात सांगितले आहे. नवनाथ पारायणाचे फायदे. नवनाथ पारायणाचे फायदे. अध्याय एक, संबंध बाधा नाहीशी होऊ शकते. अध्याय दोन, धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. अध्याय तीन, शत्रूचा नाश, मुष्टियुद्ध विद्येची प्राप्ती, घरात मारुती वास्तव्य. अध्याय चार, कपटाची बंधने तुटतील, शत्रूचा पराभव, राजदरबारी मान. अध्याय पाच, घरात भूतबाधा असेल तर थांबेल व पुन्हा होणार नाही. अध्याय सहा, शत्रूचे हृदय पलटेल, त्यांच्या मनातील कपात नाहीसे होऊन तो मित्र बनेल. अध्याय सात, चौऱ्याऐंशी लाख योनीत जन्म येणार नाही, व्यथा चिंता संपेल. अध्याय आठ, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, काळजी संपेल. अध्याय नऊ, चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय दहा, स्त्रीदोष नाहीसे होतील, मन सात्विक होईल, मुले जगतील. अध्याय अकरा, अग्निपीडा दूर होईल, गृहदोष संपतील, संततीची प्राप्ती होईल. अध्याय बारावा, देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतील. अध्याय तेरा, स्त्रीहत्येचा दोष संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदा, कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय पंधरा, घरातील भांडणे थांबून सुख शांती लाभेल. अध्याय सोळा, वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय सतरा, योगसिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय अठरा, ब्रह्महत्येचे दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय एकोणावीस, परमानंददायी मोक्षमार्ग खुला होईल. अध्याय वीस, मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय एकवीस, गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय बावीस, ज्ञानसंपन्न मुलगा होईल. अध्याय तेवीस, घरातील सुवर्ण टिकून राहील. अध्याय चोवीस, बाळहत्या दोष संपेल व मुले सुखी होतील. अध्याय पंचवीस, शाप लागणार नाही. अध्याय सव्वीस, गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय सत्तावीस, हरवलेली वस्तू मिळेल व गेलेला अधिकार परत मिळेल.
अध्याय अठ्ठावीस. गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीस. क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय तीस. चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीस. साबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाही. अध्याय बत्तीस. गंडांतरे संपतील व आयुष्य लाभेल. अध्याय तेहतीस. धनुर्वात होणार नाही व झाला तर बरा होईल. अध्याय चौतीस. सर्व कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी होईल. अध्याय पस्तीस. महासिद्धी प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय छत्तीस. साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदतीस. दुशीलापणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय अडतीस. हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय एकोणचाळीस. युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल. अध्याय चाळीस. कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचण्याचे पुण्य लाभेल. तुम्हाला देखील नवनाथ पारायणाचे फायदे अनुभवायचे असतील तर आयुष्यात एकदा तरी श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.